नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी शेपुची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. कढईमध्ये आपण दोन पळी तेल टाकणार आहोत. हिरवी भाजीला थोडंसं तेल जास्त टाकलं तर ती छान बनते आणि चवीला पण खूप छान लागते. त्यातच आलं, लसूण आणि मिरची अशी क्रश करून घेतली, ती टाकून घेऊ. आलं थोडंसंच टाकले. आता छान असं भाजून घ्यायचं आहे. छान असा लसूण आहे ना, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहे. लसूण छान भाजून झाला आहे. त्याच्यात आपण शेपूची भाजी टाकून घेऊ. शेपूची भाजी छान व्यवस्थित कापून दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची.
Any ideas?
तर शेपूची भाजी थोडीशी हलवून घेऊ. आणि मुगाची डाळ आपण भिजत घातली अर्धा तास अगोदर, ती सुद्धा शेपूच्या भाजीत घालून घ्यायची. मुगाची डाळ टाकली का नाही तर शेपूची भाजीला खूपच चांगली चव येते आणि खूप चांगली लागते. तर डाळ टाकून झाली, आता आपण व्यवस्थित तिला मिक्स करून घेऊ. वर खाली करून घ्यायची छान अशी आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर छान अशी मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस कमी करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. दोन ते तीन मिनटासाठीच झाकण ठेवायचं आहे आणि नंतर परत उघडायचं, परत एकदा हलवायची, परत झाकण ठेवायचं. असं आपण दोन ते तीन वेळा करायचं आहे. तर झाकण काढून घेऊ. एकदा त्याला परत वर खाली करून घेऊ. भाजी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खूपच टेस्टी आणि छान लागते. बाजरीच्या भाकरीसोबत तर अशी शेपूची भाजी तर खूप छान लागते. परत एकदा झाकण ठेवून घेऊ. परत दोन मिनिटांनी झाकण काढायचं आणि परत तिला व्यवस्थित हलवून घेऊ. तर छान अशी झणझणीत आपली शेपूची भाजी रेडी झाली. तर कशी वाटली शेपूची भाजी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
Any ideas?
धन्यवाद.